आज खरं तर दर्पण दिन आहे. बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण नावाचं दैनिक काढलं आणि या दैनिकाच्या माध्यमातून त्या काळामध्ये लिखाण करणं तसं सोपं काम. त्या लिखाणातून अनेक दीन दुबळा, दलित, S C, S T, N T, V J T, शेतकरी, कष्टकरी, कामगार समाजातल्या वंचित घटकाला न्याय देण्यासाठी आज आपण सोशल मीडिया आहे, इलेक्ट्रिकल मीडिया आहे. जगात कुठेही काही घटना झाली की एका मिनिटात आपल्याला दुसऱ्या मिनिटाला ती बातमी कळते. पण आजही जे वर्तमानपत्र आहेत, दैनिक आहेत, साप्ताहिक आहेत, सकाळी उठल्यानंतर लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, शेतकरी असेल, बातम्या कोणत्याही बघितल्या, टी व्ही पाहिली तरी पेपर वाचल्याशिवाय आपलं समाधान होत नाही. चहा घेण्याच्या अगोदर दात घासत घासत आपण पेपर पाहतो. पेपर कोणी प्रत्यक्ष पेपर वाचतं तर कोणी व्हॉट्सअपवर सगळे पेपर यायची सुविधा आहे. किमान सगळ्या पेपरचं टायटल काय आहे आजचं, पेपरची बातमी काय आहे, ह्या बातम्या आपण वाचल्याशिवाय, पाहिल्याशिवाय वर्तमानपत्रात देशातल्या बातम्या तर येतातच, पण आपल्या गल्लीतली बातमी वाचायला होते, आपल्या वार्डातली बातमी, पाणी आलं नाही, नळाला पाणी सुटलं नाही, भुरटी चोरी झाली, म्हणजे गावातल्या बातम्या, खेड्यातल्या बातम्या, गावगाड्याचे प्रकरणं, विकासाचे प्रकरणं, हे सगळे सोडवण्यासाठी वर्तमानपत्र हे एक धारदार शस्त्र आहे. आणि या शस्त्राचा वापर बाळशास्त्री जांभेकर असतील, लोकमान्य टिळक असतील, यांनी या शस्त्राचा पुरेपूर वापर केला आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी वर्तमानपत्रांनी काम करावं अशा प्रकारचा आदर्श घालून दिला. आणि त्या आदर्शाप्रमाणे आज बाळशास्त्री जांभेकरांचे विचार घेऊन किंवा लोकमान्य टिळकांचे.